लक्ष्मीबाई आली सोन्याच्या पावलांनी, ज्येष्ठेच्या घरी कनिष्ठा आली असे म्हणत श्री गणेशा पाठोपाठ भाद्रपद शुद्ध सप्तमीला गौराईचे आगमन होते. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या प्रांतात गौराईची वेगवेगळी रूपे पाहायला मिळतात. काही ठिकाणी तिला गणेशाची आई मानतात, तर काही ठिकाणी बहीण गौरींचे आगमन, पूजन आणि विसर्जन हे प्रांताप्रमाणे बदलत जाते. प्रत्येक समाज आपापल्या पारंपरिक पद्धतीने हा उत्सव साजरा करतो. पद्धती वेगवेगळ्या असल्या तरीही उत्सवाचा गाभा मात्र एकच असतो. जशा पद्धती वेगळ्या तशी नावेही वेगळी असतात. काही भागांमध्ये गौरीलाच महालक्ष्मी म्हणतात आणि त्यांची ज्येष्ठा नक्षत्रावर पूजा होते, म्हणून ज्येष्ठा गौरी असेही म्हणतात. समाजजीवनात गौरी हे शिवाच्या शक्तीचे आणि गणेशाच्या आईचे रूप मानले गेले आहे. अपराजित पृच्छा या ग्रंथामध्ये द्वादश गौरींचा उल्लेख येतो. अग्निपुराणांमध्ये गौरी मूर्तीचे सामूहिक पूजन केले जाई असे सांगितले आहे. व्रतवैकल्य आणि सणावारांना घेऊन येणारा श्रावण जाता जाता भाद्रपदाबरोबर गणेशाच्या आगमनाची वार्ता देऊन जातो. श्रावण आणि भाद्रपद या दोन महिन्यांशी स्त्रियांचे खूप जिव्हाळ्याचे नाते आहे. माहेरवाशिणींचे तर खास आहे, कारण या महिन्यात त्यांची माहेरच्या माणसांशी भेट होते, माहेरी जाणे होते. भाद्रपद महिन्यात गृहलक्ष्मीने आपल्या घराच्या सुख समाधानासाठी विविध पूजा, व्रते आणि काही नवीन संकल्प करण्याची पद्धत आजही चालू आहे. हरितालिका गणपती स्थापनेनंतर सहसा तिसऱ्या दिवशी येणारा सर्वात महत्त्वाचा आणि मोठा सण म्हणजे ज्येष्ठा गौरींचे आगमन. या सणाच्या तयारीसाठी होणाऱ्या धावपळीत आणि दगदगीत सुद्धा स्त्रियांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद व समाधान असते. 21 सप्टेंबर रोजी ज्येष्ठा गौरींचे घरोघरी आगमन झाले. त्यामुळे घरातील लहान मोठ्यांचा आनंद द्विगुणित झाल्याचे चित्र यावेळी दिसून आले. गौराईच्या आगमनानिमित्ताने सध्या सर्वत्र चैतन्यमय वातावरण आहे. परंपरेनुसार आरास, मुखवटे आणि महानैवेद्य तसेच भाविक भक्तांचा उत्साह लक्षात घेता 3 दिवस साजरा करण्यात येणाऱ्या या पूजेत गुरुवारी भाद्रपद शुक्ल पक्षाच्या षष्टीला ज्येष्ठा गौरींचे आवाहन करण्यात आले. भाद्रपद महिन्यात अनुराधा नक्षत्रात महालक्ष्मी म्हणजेच गौरींची चित्रे आणि आपल्या परंपरेनुसार चिन्हे ठेवली जातात. यावेळी मोदक, करंज्या, संजोऱ्या, वेणी, फणी यांचा फुलोरा महालक्ष्मींना चढविला जातो. गुरुवारी गौराई आली माझ्या घरी या सुरेल गीताने डॉक्टर राजेश जवादे यांच्या घरी गौरी आगमनाच्या निमित्ताने पार्वती आपल्या घरी माहेरवाशीण म्हणून आली याचे औचित्य साधून प्रवेशद्वारासमीप रांगोळी काढून लक्ष्मींची पावले काढण्यात आली. यावेळी सजवलेल्या मखरात त्यांना बसविण्यात आले. छान दागिने, फुलांचे हार, नव्या साड्या घालून यावेळी गौराईला सजविण्यात आले. हळदी कुंकू लावून, माला वस्त्रे वाहून त्यांची या प्रसंगी जवादे परिवारातील सदस्यांनी पूजा अर्चना केली. गुरुवारी ज्येष्ठा गौरींचे पूजन घराघरात होत असताना महालक्ष्मींच्या कृपेने सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी आणि भरभराट हो, देवी महालक्ष्मींचा सर्वांवर कायमस्वरूपी वरदहस्त राहो अशी यावेळी डॉक्टर राजेश जवादे व डॉक्टर तृप्ती जवादे यांच्यासह सर्व पारिवारिक सदस्यांनी आई गौराईंच्या चरणी सामूहिक प्रार्थना केली. यावेळी विविध प्रकारच्या धार्मिक, आध्यात्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा जवादे कुटुंबातील परंपरा, पद्धती, कुळाचार यांना अनुसरून गौरीपूजन करण्यात आले. तसेच प्रथा परंपरेनुसार गौरी आवाहन देखील करण्यात आले. Vidarbha news bureau, Amravati.